नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
केड्राई पंढरपूर या संस्थेच्या वतीने पंढरपूर शहरातील रेल्वे मैदानावर दिनांक एकोणीस ते एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान गृह उत्सव दोन हजार चोवीस या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या गृह उत्सवाचे उद्घाटन राज्याचे उच्च तंत्रज्ञान मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते काल संपन्न झाले. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, चेअरमन उमेश परिचारक, युवक नेते प्रणव परिचारकांबरोबरच अनेक मातब्बर नेत्यांनी उपस्थिती लावली होती. आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थित सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रस्तावना करताना परिचारक कुटुंबाचे कौतुक केले आहे. यामध्ये ते बोलताना म्हणाले, प्रशांत परिचारक यांनी मनात आणलं तर जिल्ह्यातील राजकारणात काही करू शकतात. तसेच चेअरमन उमेश परिचारक यांना स्वर्गीय पंतापासून मी पाहत आलो आहे. ते नेहमी खाली बसतात, ते सुपर ब्रेन आहेत. तर युवक नेते प्रणव परिचारक खांद्याला खांदा लावून काम करत असतात. अशा उपमा देत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी परिचारक कुटुंबाचे कौतुक केले आहे. तर टाकूया पालकमंत्र्यांच्या उद्गारावर एक झलक.
चालू दोन दिवस, तीन दिवस चालू होणार आहे आणि त्या दरम्यान अशा प्रकारच्या अनेक विषयांवर मार्गदर्शन होणार आहेत. त्यात अशा ज्या मांडण्याच्या राहिलेल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला मांडता येतील, परंतु केवळ शुभेच्छा देऊन आणि काही अपेक्षा व्यक्त केल्या त्याच्यावरचा थोडा प्रकाश पडून मग मी निघेन. आज आपल्याला माहिती असेल की देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी तुमच्याच क्षेत्रातला पंधरा हजार घरांचं लोकार्पणाचा कार्यक्रम करण्यासाठी आले होते आणि ती घरं पाहून एक घर त्यांना मॉडेल घर म्हणून दाखवलं.
एक घर त्यांना मॉडेल घर म्हणून दाखवलं, त्याचा उल्लेख करताना आपण टीव्हीवर पाहिलं असेल आणि जे आले होते त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं असेल, ते खूप भावनिक झाले. ते म्हणाले असं घर लहानपणी आम्हाला मिळालं असतं तर, असं म्हणून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यामुळे असा एक मोठा पंधरा हजार घरांचा लोकार्पणाचा कार्यक्रम आटपून यायला थोडी तिथली आवरावर वगैरे करत मला थोडा उशीर झाला. कलिका स्टील ज्यांनी बहुधा याला स्पॉन्सर केलेला आहे, क्रीडाईने आयोजित केलेला गृह महोत्सव दोन हजार चोवीस याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने पुण्याचे राहणारे परंतु क्रीडाईच्या गव्हर्निंग काउन्सिलचे मेंबर माननीय शांतीलालजी कटारिया इथे उपस्थित आहेत. त्यांनी पुण्या मुंबईपेक्षा मोठा हा प्र-, मोठा हे प्रदर्शन आहे असं म्हणण्याचं धाडस करायला अडचण नसते, कारण ते राजकारणात नाही आहे. असं मी म्हटलं तर मी पुण्याला पोहोचेपर्यंत माझ्या विरुद्ध निदर्शनं सुरू होतील. पण हे खरंच आहे की खूप म्हणजे मला तर वाटत होतं की एक दहा बारा स्टॉलचं एखाद्या शाळेत कॉलेजमध्ये आहे की काय. मग मला इथून लवकर आल्यामुळे सर्किट हाऊसला एक कप चहा पिऊ आणि मग जाऊ असं प्रशांत मालकाने म्हटल्यामुळे हे क्रॉस करून आम्ही पुढे गेलो. माझे ओ एस डी म्हणाले की हे बघा हे आहे, म्हणजे एवढा मोठा डोम कसं काय असेल, म्हणजे शाळेत असेल म्हटलं. त्यामुळे कटारियाजी म्हणाले ते खरं आहे की खूप चांगला प्रयत्न, यशस्वी प्रयत्न झाला असे शांतीलालजी कटारिया, क्रीडाईचे उपाध्यक्ष सुनीलजी कुर्डे, स्वतः हे खरंच आहे की शांतीलालजींनी अपेक्षा व्यक्त केली प्रशांत मालकांकडून की जी फॅमिली ह्या शहरातच नाही तर जिल्ह्यामध्ये त्यांनी मनात आणलं तर काही करू शकतात, राजकीय पण करू शकतात आणि कमर्शियल पण करू शकतात, असे प्रशांत मालक परिचारक. आणि या सगळ्या परिचारक कुटुंबाला मला वाटते मोठे मालक असताना पासून जो एक सुपर ब्रेन आहे तो समोर बसला आहे आणि ते नेहमी खालीच बसतात, वर कधी बसत नाहीत, असे उमेश मालक परिचारक. क्रीडाचे वेगळे पदाधिकारी, प्रामुख्याने अध्यक्ष अमित शिरगावकर, उपाध्यक्ष आशिष शहा, सचिव मिलिंद देशपांडे, खजिनदार संतोष कचरे, सहसचिव शशिकांत सुतार, पी आर ओ विवेक परदेशी असे सर्व मान्यवर, प्रामुख्याने प्रणव परिचारक या सगळ्या उपक्रमामध्ये सगळ्यांच्या खांद्याला खांदा भिडून आहेत. आणि क्रीडाचे सर्व सभासद बंधू भगिनी, मला ते एक आश्चर्य वाटतं.